नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज दुपारपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा या तारखेचा आणि ह्या वेळेला वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यात असून काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय होत असून हे बाष्पयुक्त वारे दक्षिण भारतातून बंगालच्या उपसागरात तसेच भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता या भागातील वाऱ्याची चक्राकार स्थिती सध्या निर्माण होत आहे. तर आज तारीख सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर या चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रात आज दुपारपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज दुपारपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे दुपारपर्यंत पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक या राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात दुपारच्या वातावरणामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, विशाखापट्टणम, जगदलपूर दुपारच्या दरम्यान या भागामध्ये हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. भुवनेश्वर, कोरबा, राऊरकेला, धनबाद इकडे ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर दुपारच्या वातावरणामध्ये महाराष्ट्रातील कोकण विभाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, नाशिक, पालघर या जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर या भागातही हलका मध्यम पाऊस राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. जळगाव आणि धुळे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजा दुपारच्या वातावरणात बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाजा दुपारच्या वातावरणामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर आणि तसेच कन्नड, हतनूर, सायगव्हाण, चाळीसगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. लिंबे जळगाव, बिडकीनला हलका मध्यम राहील. ताकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा रामशेगाव, शेवटा, मंगळूर, तानवाडी, वारीगावरी मध्यम स्वरूपात राहील. ईश्वरनगर, अंबड, गोलापांगरी, जालना, बदनापूर हलका मध्यम बहुतांश ठिकाण राहील. देऊळगाव राजा, दाभोडी, औरंगाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजा दुपारच्या वातावरणामध्ये जालना जिल्ह्यात राहील. तर बीड जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाजा दुपारच्या वातावरणामध्ये गेवराई, बीड, करकंब, अमळनेर, बालगाव, जांभळी, पाटोदा, यलम आणि वडवणी या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा दुपारच्या वातावरणात राहील. तर मांजलगाव, शिरसोल, सोनपेठ आणि तळेगावला हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. धारूर, केज, यलम, चौसाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेबोम मध्यम हलका पाऊस राहील. तसे इतर भागामध्ये धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा या भागात बीड जिल्ह्यामध्ये हलका पाऊस राहील. लातूर, श्रांतपाल, खिंतोट, औसा, भाटंजी, किल्लारी, उदगीर, मुरकी, हाणेगाव, जकाल, अरुंदा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर नांदेड भागाला या जिल्ह्याकडे नांदेड भागाला वसमत पूर्ण हलका राहील आणि उत्तर पूर्व भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज दुपारच्या वातावरणामध्ये तमसा, आडगाव, हिमायतनगर, मोचोंदी, ढाकणी, उमरखेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरीला मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाड इकडे जोरदार स्वरूपात असून वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर या भागात हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, रिसोड, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरीला हलका पाऊस बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा अकोला, बोरगाव मंजू आणि खामगाव, शेवगाव या भागात हलका पाऊस राहील. तर अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा अमरावती जिल्ह्यामध्ये अरवी, वडोणा, लाडगड या भागामध्ये आणि वर्धा जिल्ह्याचा काही परिसर, धामणगाव, धामणगाव रेल्वे या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस अमरावती जिल्ह्याकडे राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा यवतमाळ, जामोडा, कलाम, धारवा, नेर, लाडखेड या भागात हलका राहील. मुसळधार पावसाचा अंदाजा रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, माहूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. दुपारच्या वातावरणात राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बल्लापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, भद्रावती, वणीगायर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूर, खेडगावला मुसळधार पावसाचा अंदाज दुपारच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील आणि भंडारा आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा वर्धा, अरबी, वडाणा, लाडगड, हिंगणघाटला मध्यम हलका राहील. तसे बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, गोटी या भागात हलका पाऊस असून इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर भंडारा जिल्ह्यामध्ये उमरेड, पावनी, भिवापूर, खैरगाव या भागात हलका मध्यम पाऊस राहील आणि तसेच मूल, सावली, गडचिरोली, चामोर्शी, गोट, एटापल्ली, आयरी, भामरागड या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज देवरी, साकोली आणि तुमसर, तिळा, गोंदिया या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. भंडारा जिल्ह्यात उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, करपसर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज दुपारच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर सायंकाळच्या वातावरणात पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील? तर सायंकाळच्या वातावरणामध्ये पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे महापन, वेंगुर्ला, अरस, पारसेम, पणजी, वास्को गामा हलका पाऊस राहील. वालपोई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आजरा तसेच कडगाव, पट्टेगाव आणि कणकवली, गारगोटी, राधानगरी, पोंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. गगनबावडा, खारेपाटणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. ज्योतिबाई, किनीकोडाली, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा, चिकोडी या भागात मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. आणि तसेच सातारा आणि सोलापूर जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. शंख, जालकी, दुधानीलाही हलक्या पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, सोलापूर, कुरुळ, बिलाटी, वलसंग, अक्कलकोट हलका मध्यम पाऊस राहील. आणि तसेच सातारा आणि अहिल्यानगरचा बहुतांश परिसर हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या वातावरणात या भागात राहील. पुणे, मुंबई, रायगड, ठाणे, नाशिक हलका पाऊस राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे सायंकाळच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी असून परभणी जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. बसमत, पूर्णा, परभणी, जरी, बोरी, जिंतूर मध्यम हलका राहील. गंगाखेड, पालम, लोहा बुजुर्ग इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. हिंगोली, वाशिमला हलका मध्यम पाऊस राहील. आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात आणि गोंदिया, वर्धा, यवतमाळ या भागामध्ये बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या वातावरणामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या वातावरणात पावसाचा अंदाजा महाराष्ट्रात कोणकोणत्या भागामध्ये बघायला मिळणार आहे? तर सोलापूर, सांगली, सातारा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. नांदेड भागाला चंद्रपूर, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. कोकण विभागातील मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, पुणे, अहमदनगर, अहिल्यानगर आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या भागामध्ये ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा सोलापूर सांगलीच्या भागात राहील आणि नागपूर भंडारा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा सोलापूर नांदेड भागाला, लातूर आणि चंद्रपूर गडचिरोली या जिल्ह्यात दक्षिण भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.